ते ना ती मोठी चिंबोरी, तिचा पिल्लू आहे बघा किती मस्त. तिथे समुद्र बघायला चाललोय आम्ही, तिथे भेटू आणि
हा नेव्ही फंक्शन.
खूप मजा करू. चिंबोरी पकड तुम्ही. इथे फंक्शन आहे आता, इथे आहे मोदी.
तेव्हा तिथं या राजन बघतो चार एक जागेवर.
हाय, गुड मॉर्निंग. आता आम्ही चाललोय तिथे मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये.
आम्ही सगळे शॉपिंग वगैरे करू, सगळे जाऊ
घे घे. आता निघतो आम्ही मार्केटमध्ये आणि जाऊ फिरायला मस्त.
काय कर, तर आम्ही नाश्ता करून घेतो, नंतर भेटू. Bye bye. Yummy yummy. मस्त आम्ही मूवी बघतो, आराम करतो. बघा माझी दीदी बघा सगळी पट्टी खेळताना आम्ही मूवी बघतो आणि संडा पिला आणि सगळा पार्टी केले आणि थंडा पण पिला. नको नको ना, मला करून जम्प मारी नो.
छोटीसा बंजारा सोबतीला सारा परिवार.
दाखवून दे ना. इकडं इथं शंभरी पकडले आणि डॅडी तिकडे गेम खेळतात बघा.
जिंकलो.
लुडो खेळतोय आम्ही आता टाइमपास.
पत्ते खेळून झाले ना आता.
पत्ते खेळून झाले.
साईज बघू, दाखव नीट दाखव ना अशी.
चावतो हा खूप तुमच्याकडे पण.
गेला आहे.
दिसत नाही.
हे बघ
तुला काय वाटलं तुला मी ठेवणार आहे.
अशी आहे, मस्त आहे ना.
दोन पडले तर खाई वाटते.
कशी मी समुद्रांची चुंबडी पकडली. आता ती एक वारी भरून गेली, दोन हल्ली. पण हे बघा बाटली खाली झाली या नव्हती, पण डॅडीने मला काढून दिली. मोठी चुंबरी, तिचा पिल्लू आहे बघा किती मस्त मस्त वाटतो ना क्विट. डॅडी आणतील ना तेव्हा चुंबरी आणि डॅडीला सांगेन मस्त मोठी चुंबरी आणा. आई तर काहीच भाव नाही भेट खायला. नाही. बघा किती भिजली आहे, मोठी झाली तरी पण. हाय गाईज, आम्ही रूम मध्ये पोहोचलोय आणि नंतर आम्ही जाऊ तिथे समुद्र सम गाडी घेतली आणि आम्ही चाललोय समुद्रात.
दाखव गाडी.
हे बघा किती मस्त दिसतो, हिचा कलर पण सेम सेम. हे बघा
सेम सेम टिकले
बुलेट.
काय काय
वा बघा किती मस्त चालतोय. रायडर आहे ना तो. तिथे समुद्र बघायला चाललोय आम्ही, तिथे भेटतो आणि
हा नेव्ही फंक्शन.
खूप मजा करू. चुंबड पकडतो मी, पण पकडू आम्ही.
आता आम्ही चाललोय नेव्ही फंक्शन आहे इथे, नेव्ही डे म्हणून ते बघायला चाललोय समुद्रकिनारी, कारण की दुसऱ्या जागेवर काय बा इथून नाही ना साईज आपल्याला एंट्री नाही भेटली ना,
हाय बॅटलेन पण आता एंट्री गेली.
गेली. आता जातो आम्ही, खूप गर्दी आहे.
इथे फंक्शन आहे आता, इथे मोदी
मोदी अंकल येणार आहे. तेव्हा बीचवर किती पब्लिक आहे. जो तो जागा घेऊन ठेवतो.
बसायचा कुठे बसायचा?
तिकडे बसायला जायचं आहे तेव्हा अक्षय टेंट बनवले, चल तिकडे.
इथं जायचं आपण.
हा तिकडे जाऊ. तर टेंटच्या साईडला जातो तिकडे.
किती गर्दी आहे बघा ना साईश.
हा, खूप गर्दी आहे. आम्ही तर टेंट हाऊस मध्ये पण पण गरमी लागते, राहू दे, पण काहीच नाही.
ग- इथून आता नेव्हीचं ते फंक्शन होणार आहे.
हे बघा, बोट
इकडे बनवलं तेही, तर तिथे मध्ये जातो आम्ही आणि बघतो. तो माणूस गेलेला बुडलेला, त्याला पकडलाय. हा, जास्त पाण्यात गेला होता, आता काढले त्याला. काढले म्हणजे अजून काय भरोसा नाही. निघला निघला, काढला काढला, वाचले वाचले. रेस्क्यू टीम आली. बुडले तो, बुडले तो, तोंड गेला त्याच्यातून. हे बघा, दिसते इथून. काढला त्याला. लेडीज आहे, लेडीज लेडीज आहे त्याच्यामुळे. साईश,
आपल्याला दोघांना घेतले, आपल्याला दोघांनाच घेतलं नाही का?
शो तर चालू झाला नाही अजून. सगळी माती खेळतात योग्या,
तिथं तिथं भेटायचं, तिथं तिथं.
सगळी माती खेळणं चालू आहे. शो चालू झाला नाही. राहुलला कॅल्शियम भेटलेलं दाखव. राहुल, कॅल्शियम कॅल्शियम दाखव ना. कॅल्शियम दाखव. आता झूम केले मी. काला ना ना. <laughs> ते पब्लिक तिकडे जास्त आहे, एकदम जास्त पब्लिक आहे. पूर्ण बीच भरलाय.
इथे.
हे मोदी आला, मोदी उतरला तो बिल्डिंग कुठे उतरला असेल. भीड बघा किती आहे, गर्दी.
डॅडी, इकडं का किती मस्त वाटलं.
काय साईश, टेरेस बिरेस सगळं भरलंय इकडं. किती गर्दी आहे साईश. आता इथे सन सनसेट पण होणार आहे इथे, मस्त दिसतंय. आणि तिकडे गर्दी तर बघा, तुम्हाला दाखवतो, पूर्ण गर्दीन भरलंय.
त्या रेषेवर सोडल्यात बघा, किती छान आहेत. इंडियाचा फ्लॅग पण आहे बघा. दिसते का इंडियाचा फ्लॅग? का थोडा थोडा दिसतोय. काय निघलेली
चुमडी. हॉल बघा किती मस्त.
त्याच्यावर लँड करते, लँड करते, उतारतील.
मस्त खायला भेटत.
तेव्हा तिथं या राजन बघतो चार एक जागेवर. हे बघा, नेव्ही डेचा त्यांचा एक फंक्शन बोलून आहे. एक जागेवर सॅल्यूट करतात ते. आता आता इकडे येतील, लाईट लावून आले बघ.
तर भरपूर मजा आली. इकडे पब्लिक बघा किती आहे, क्राऊड. आणि सर्व प्रकारचे आम्ही काय काय बघितलं सांग बाबू.
मस्त एरोप्लेन बघितला, जहाज आणि रॉकेट.
रॉकेट. मजा आली ना?
हा, मस्त.
आता सर्व बघून झाले, आता अजून तीन आले. हे बघा मागे माझ्या दोन दिसतील, कुठे दिसतील. हे बघा, हे वाले तिकडे आहेत. ते बघून झाले, मग नंतर जाऊ आम्ही. झाले, चला.
लेव पक्षी फलित झाला. आता आम्ही रूमवर जाऊ. बाय.